आई, काय सांगते तू? म्हणजे बाळू दादाला आणि त्याच्या आईला तनया वहिनीने सोडवलं का? तनया वहिनी का नाही डोक्यावर पडल्यासारखंच वागते ते. त्यांचा संसार वाचवण्यासाठी मी करतोय आणि ती अक्षरशः नवरा नवराच करायला लागली. जाऊ दे बघ आई, मी काय म्हणतो माहितीये का, तनया वहिनीला आहे ना खड्ड्यातच पडायचंय ना तर पडू दे. तुम्हाला फोन करून बोलून घेतलं ना की बाळू सुटलाय, त्याची आई पण सुटली म्हणून जेलमधून. हम्म? वहिनीने सोडवलं असेल, बरोबर ना?
सोमा, आत्ताच आलाय ना तू कामावरनं, आणि तू तर कामाला नव्हता की जाणार? हां, बॅग हे घेऊन गेला होता आणि कुठे गेला होता तू? अरे हे बघ ऐक, तनयाने असं केलेलं नाही आहे. तू आता आलाय ना, चल तुला चहा हे करते, आधी सांगते सगळं घरात चल सांगते, बाहेर कुठं कालवा करतोय. आणि हे बघ, शेवटी ते दोघं नवरा बायको आहेत, नवरा बायकोमध्ये आपण जेवढं नाही पडेल तेवढं चांगलं. हं? आणि तनयाने सोडलेलं नाही आहे, त्या तनयाच्या बापाने सोडलं आहे त्या बाळूला आणि बाळूच्या आईला, माहिती आहे का? अरे ती त्या आली होती, ती आई आली होती तनयाची, माहिती आहे का तुला इथं आपल्या इथं?
तनयाची आई हिथं आली होती? हिथं येऊन काय तमाशा केला काय तिने? काय झालं काय आई, सविस्तर सांग बरं मला, काय झालं काय, म्हणजे काय काय म्हणली काय ती आई?
अरे काय नाही सोमा, ती तनयाची आई इथं आली होती, तिच्या म्हणे की माझी पोरगी गरोदर आहे तर आपल्या घरी नको, नीटनेटकं राहणार नाही, खाया पिया हे असं तिचं म्हणणं होतं. आणि ते पुरीला घेऊन जायला आली होती. आणि ती तनयाची आई म्हणत होती तर तुझ्या बाळूला सोडवते मी, पण अजिबात नांदायला जायचं नाही म्हणली. पण ते काय झालं, त्या तनयाच्या आईला माहीतच नाही की तिचा नवरा ते काय ते हे तनयाचा बाप म्हण पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्या दोघाला सोडून आणलं, बाळूला आणि बाळूच्या आईला. आम्ही बोलत होतो आणि इथं बाळू तिकडं ऐकत होता वाटतं आमच्या गप्पा. अरे सगळं कळालंय, तू आणि तनयानी खोटं खोटं लग्न केलं होतं बाळूचा बदला घेण्यासाठी, बाळूला चांगलं सबक शिकवण्यासाठी, हे सगळं त्याला कळालं हाय. त्या बाळूला आणि बाळूच्या आईला कळालंय. बाळू लय रडत होता, तनयाची माफी मागत होता, ही माहिती आहे का, तिला माफी मागत होता आणि त्यांचा संसार आता सुरळीत चाललाय. माझ्या म्हणे काय माहिती आहे का, हे बघ देवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित चाललंय त्याचं, तू काय मध्ये मध्ये करू नकोस आता. हं? जाऊ दे, उगाच परत अजून काय उद्ध्वस्त झालं तर आपल्या डोक्यावर खापर फुटत. चाललंय व्यवस्थित, चालू दे.
काय अगं आई, तू काय बोलतीय? त्यांचा संसार आहे ना सुखाने होऊच शकत नाही बघ आई. तुला तुला माहित आहे का, हा बाळूदादा आहे ना, बाळूदादा सुधारलेला नाहीये, ही त्याची सगळी नाटकं असणारी. अगं तू विचार कर अगं आई, माझ्या ऑफिसमध्ये येऊन सनी तमाशा केला, शर्वरीला काहीतरी एकाचं दोन करून सांगितलं, परत तनया वहिनीला एकाचं दोन करून सांगितलं, तनया तनया वहिनीच्या आईच्या बापाच्या घरी जाऊन त्यांचा एवढा मोठा अपमान केलाय आणि तनयाच्या वडिलांनी सोडलंच कसं काय पण? हा नाही, मला काय वाटतंय माहितीये का, ही तनयाला का नाही, तनया वहिनीला का नाही ती खड्ड्यात पडायची सवय तर पड म्हणावं, मला काय घेणं देणं नाही. आणि आई तू म्हणते का नाही त्यांचा संसार सुरळीत चाललाय, मला नाही वाटत सुरळीत चाललाय म्हणून. ही बाळूदादाचं आहे ना ही नाटकं आहेत सगळी, सगळी माफी मागायचं, रडायचं बिडायचं, ही सगळी त्याची नाटकं असणार आहे असं वाटतंय मला. ही सहजासहजी कसं काय बदलू शकतो सांग बरं? हा तनया वहिनीला सहजासहजी कसं काय माफ करू शकतोय ती? हम्म?
मामा, मी म्हणते ते बरोबर आहे, माहिती आहे का? बाळूला त्याच्या सासऱ्याने सोडवलं या आणि त्या सासऱ्याला आहे ना त्या पोरीचा संसार इथंच थटायचं. तर तू हे बघ, मला काय म्हणायचं माहिती आहे का सोमा, आपलं तुझं काम भलं आणि हे कर, काय गरज नाही कोणाच्या मध्ये पडायचं. आणि हे बघ, ती बाळू आणि बाळूची आई रडत होती, माफी मागितली. बाळू आहे ना तुला ती म्हणत होता सोमा कुठे आहे, मला सोमाची माफी मागायची, माझी मागितली, तनयाच्या आईवडिलांची माफी मागितली, सगळ्यांची माफी मागितली आणि मनापासून माफी मागत होता असं वाटतंय मला. आणि तुझी सुद्धा माफी मागल ती. उगा विषय सोडून दे, विषय लांबू नकोस, माहिती आहे का? नाहीतर उद्याच्याला म्हणन की सोमा तुला काय संसार देखवत नाही काय असं म्हणन. हा, जाऊ दे आता, त्यांचं मिटलंय सगळं, तू सुद्धा उगाच काय बोलू नकोस.
ठीक आहे आई, आता तुला वाटत असेल की बाळूदादानी खरंच माफी मागितली, मनापासून त्यांचा पश्चाताप झालाय त्यांना, तर ठीक आहे, माझं काहीच म्हणणं नाही. मला एवढंच वाटत होतं की तनया वहिनी बिचाऱ्या चांगल्या स्वभावाने त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त नाही व्हावं, त्यांचा संसार चांगला व्हावा, एवढंच वाटत होतं मला. पण आता तू म्हणते तर ठीक आहे, मग मी काही इथनं पुढं काय बोलतच नाही. पण वहिनीने एका शब्दाने सुद्धा फोन करून सांगितलं नाही ग मला, एवढं वहिनीसाठी केलं तरी मी.
मामा हे बघ, तिथं नाही वहिनी तुला बोललीच नाही, बाळू बोललाच नाही, किंवा बाळूने तुझी माफी मागू ना तर न मागू. हा, ऑफिसमध्ये तुझ्या येऊन सने तमाशा घातला होता का नाही त्याने, घालू बापडीचा. हं? जाऊ दे आता, इथनं पुढं असं काय करणार नाही. आणि मला खात्री आहे बाळूला पश्चाताप झालाय. तू आता घरी नव्हता म्हणून तुझी माफी नाही मागितली, माहिती आहे का? मला लय म्हणत होता सोमाची माफी मागायची, मी लय चुकीचं वागलो म्हणत होता ती. तू दिसला का नाही माफी मागल. आणि तनयाने तुला फोन नाही केला म्हणजे जाऊ दे, हो, ती तिचं आईबाप होतं, सगळी गडबड सगळ्या लोकांमध्ये तुला फोन करल का लगेच? करल ते, हळूहळू बोलल, माफी मागल. हा, तिला हाय जाणीव त्या लेकराला, ती चांगली पोरगी आहे. हं? चल धु हातपाय तोंड धु, जेवायला केलंय मी. हं? धु हातपाय चल.
सांग ना, सांग ना, किती प्रेम करते माझ्यावर तू, हं? मला सुधारवण्यासाठी हा त्या सोम्यासोबत लग्न केलं. पण काय का असताना बरं का, सोम्याला मी सोम्या सोम्या म्हणत होतो, काय म्हणत होतो, पण लका काय माहिती आहे का, ती अक्षरशः माझा संसार वाचवण्याचा प्रयत्न केला बरं का तनया. तुझ्यासारखी बायको भेटणं माझ्या मूर्खाच्या नशिबात का नाही, लय भाग्याचंच नशीब म्हणावं लागल. पण मी आडमुठ डोक्याचा लाखा, मला काय कळलंच नाही. लय थंडी वाजते, जरा थोडं अलीकडे सर ना. हा.
बाळूजी तुम्ही तर का नाही, तुम्ही दुसरी घ्या बरं गोदडी, ही माझी गोदडी आहे तुमची, तुम्ही तिकडे पलीकडे सरा. आणि हे बघा आई घरात येत, जरा थोडंसं आहे ना तिकडं पलीकडे सरून सनी बसत जावा. कसं वाटतं ते आईला, तुम्हाला तर काय कळतच नाहीये. आणि सोमा भाऊजीने खरंच लय मदत केली माहिती आहे का. मी सोमा भाऊजीला सुद्धा मी अक्षरशः म्हणलं होतं, तुम्ही ज्यावेळेस पोलीस तुम्हाला घेऊन गेलते ना तुम्हाला ना आईला, मला तर लय वाईट वाटत होतं. पण मी तुम्हाला सांगायला आली, मी सोडवते, पण तुम्ही माझ्यावर विश्वासच ठेवत नव्हतं. आता तरी कळालं ना सगळं की मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही, मी किती प्रेम करते. मी अक्षरशः बाळूजी मी खरंच सांगते तुम्हाला, कधी काही कमी जास्त झालं ना मी राहूच नाही शकणार बघा.
एवढी प्रेम करते काय माझ्यावर? तुला माहित आहे का, मला ज्यावेळेस कळालं का नाही तू स्वाम्यासोबत लग्न केलंय, मला अक्षरशः काय उसं पाहिजे कळणार, रात्र रात्र झोप येत नव्हती. लका माझी तनया लका माझ्यावर एवढी जीवापाड प्रेम करणारी दुसऱ्या पुरुषासोबत लग्न करते. हा बरं जाऊ दे, बाळ काय म्हणते आपलं मग? हा थांब बरं, मी कान लावून ऐकतो नक्की. बाळाला म्हणतो का बाळा आमच्या दोघांच्या मध्ये तू येणार कधी? हा थांब जरा कान लावून बघतो मी.
राहू द्या, मी खूप खूप प्रेम करते तुमच्यावर, तुम्हीच करत नाहीये. हां, बाळाला सगळं माहीत आहे की पप्पा आहे ना अजिबात प्रेम करत नाहीत मम्मीवर, पण मम्मी किती करते. आता बाळ झोपलंय, राहू द्या, त्याला नका उठू.
थांब ना थांब ना, मला कान लावून बघू दे ना काय करतंय. हं? थांब जरा थांब. तनया लात मारतय वाटतं, क्रिकेट खेळतोय काय आतमध्ये? हा काय रे लबाड, हा काय पप्पा प्रेम करत नाही होय तुझ्या आईवर? आला का लय प्रेम करतो. हा
बाळू तर नाही अगो भया.
बाळूजी बघा, मी म्हटलं होतं ना आई येतील म्हणून, तुम्हाला तर काहीच कळत नाही. जावं की उठा की आता इथं, आई तिथं थांबल्या ते, जावं तिकडे, उठा लवकर.
काय बया, हे तर का नाही दार उघडी ठेवतात आणि गप्पा हाणत बसतात ते. आडमुठ मीच दार लावून हे काय बाया दार वाजून यायची होतं काय बाया. तनया जाते मी जाते.
हं, गेली गेली आई गेली, आता जाऊ दे, आईला माहिती आहे आपण दोघं एकत्र दिसलोय ना, आई आता काय घरात येत नाही. हा बरं काय म्हणत होती? हा मी काय म्हणत होतो, आपलं पिल्लू तुझ्या पोटात लाथ हाणतंय, ती म्हणतंय मला लवकर मम्मी पप्पाच्या मध्ये यायचंय, लवकर यायचंय.
बाळूजी तुम्ही तुम्ही जाऊ बरं इथून. मला मला ना अक्षरशः मला तर आता कसतरीच वाटायला लागले. तुम्हाला किती वेळा सांगितलं तुम्ही बाळूजी नीटनीटकं वागत जावा म्हणून सनी, म्हणून मला तुमचा राग येतो बघा.
अरे काय झालं तनया, मी काय वागलोय सांग बरं? माझी बायको या, बायकोसोबत बोलतोय मी, आणि काय चुकीचं काय वागलोय सांग बरं? हा काय बोलते का तू? जाऊ दे, आईला माहिती आहे सगळं, काय एवढं टेन्शन घेते? हा आपण कुठं आलो तू? हा आपलं बाळ काय म्हणतंय हा ते.
बाळूजी तुम्ही उठा उठा, सर सर तिकडे सर.
ठीक आहे तनया, जा तुम्ही बाहेर जाऊन झोपतो मग.
अहो बाळूजी म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं बाळूजी, म्हणजे आईला खूप वाईट वाटेल व, म्हणून मी असं म्हणत होते. तुम्ही नाराजच होतात लगेच, तुम्ही समजूनच घेत नाही बघा बाळूजी मला. बाळूजी तुम्ही तुम्ही झोपा इथं, मी जरा आईंना भेटून आले. हां, म्हणजे आईचं काय काम होतं ते बघून आले ना मी. हां, तुम्ही झोपा इथं, नका टेन्शन घेऊ. काय तुम्ही पण.
तनया आई माझ्याकडे आली होती. हं? मी बघतो आईचं काय काम होतं ते. हं? तू झोप, आराम कर. जेवण केलंय ना, गोळ्या ही घे, आराम कर जरा, नाही त्रास देत तुला. आलोच मी, आईचं काय काम होतं ना ते बघून आलो मी. झोप तू.
बाळूजी खरंच नाराज नाहीये ना?
अरे नाही नाराज माझ्या बच्चा, हा नाही नाराज, मी समजू शकतो. हं? आलोच, आई काय म्हणते बघतो, आलोच 5-10 मिनटं. हं? तू झोप तवर.
ठीक आहे, या लवकर.
आईचं काय काम असेल काय माहीत, पण आता मेन म्हणजे बाळूजीच्या आईचं जाऊ दे, पण माझ्या आई वडील, आईला किती राग आला असेल बाबांनी अचानकच बाळूजींना आणि माझ्या सासूला सोडवले. आई तर रागा रागा निघून गेली. बाबा उगं काय बोलले तर आईला हाणतील असं वाटतं मला. आईला फोन करून विचारू का बरं? बाबांना फोन करू का आईला फोन करू? नक्की काय चाललं असेल तिकडं? आईबाबांची भांडणं तर नसतील ना? फोन करून विचारू का मी?
तनयाची आई, चल ना जेवण करायला. इथं काय बसली एकटीच रूममध्ये? हं? चल, भूक लागली मला, मला वाट जेवायला. आणि तू जेवली का नाही?
हे बघा, हाताने घेऊन जेवण करा. हं? मी नाही वाढत. काय माहिती आहे का, माझ्या विरोधात आहे ना सगळे जाऊन सनी अक्षरशः मला ईडी समजताय तुम्ही. आम्ही किती वेळा सांगितलं, तुम्हाला काय गरज होती त्या बाळाने येऊन सनी इथं आपला किती अपमान केला, मला शिव्या गाळी केल्या होत्या ना, पोलीस केस केली होती, गेला होता ना तो तुरुंगात खडी फोडायला. मग मला ना विचारता पोलीस पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सनी काय गरज होती त्याला सोडवायची? हं?
हे बघ तनुची आई, तुला चांगलंच माहिती आहे, आपली तनया आहे ना त्या बाळू पाहुण्यावर लय प्रेम करते आणि ती दुसऱ्या पोरासोबत तू लग्न लावायचा प्रयत्न करत होती. तिचा संसार तिथं सुखाने होईल कशावरून तू गॅरंटी देत होती का? हं? हे बघ, त्यांचा संसार आता सुरळीत चाललाय, त्यांचा विषय सोड. हं? ऐक तू जरा, चल जेवण करायला उठ. ह्या विषयावर आहे आता सारखं बोलून बोलून मला आहे ना अक्षरशः त्याची किट आली आहे.
मी सांगितलं ना मला जेवण करायचं नाहीये. आणि तुम्ही काय होतं, तुम्ही म्हणलं होतात ना मी जे म्हणून तेच करल म्हणून सनी, मग मी पोलीस स्टेशनमध्ये केस करून सनी त्याला घातला होता चांगला तुरुंगात. हं? चांगले पोलिसांनी धुलाई केली असती म्हणजे सुधारला असता ना ती. काय गरज नव्हती. तुम्ही एवढ्या लवकर त्या बायाला सोडून सनी लय मोठी चूक केली आहे काय. आणि तुम्ही माझ्यासोबत नाही बोलून तेवढं चांगलं आहे, समजलं ना? मी जर तुमच्यासोबत बोलत राहिली तर आपली लय मोठं तमाशा होईल, लय मोठी भांडणं होत्याल. हं? त्याच्यामुळे ना त्यांची सोडचिट्टी ऐवजी आपली सोडचिट्टी होईल, कळलं का? म्हातारपणी सगळी आहे ना शेण शेण घालतील तोंडात सगळी. त्याच्यामुळे ना तुम्ही जेवढं माझ्यासोबत नाही बोलाल ना तेवढं चांगलं आहे. हं? आणि आजचं उद्या मी काय करते माहिती आहे का, मी माझ्या माहेरला निघून जाते चांगले महिनाभर. हं? राहा तुम्ही इथं.
कायला काय येड्यासारखं बोलते हा? हे बघ, मान्य आहे मला की मी म्हणलो होतो तुझं ऐकन, पण काय माहिती आहे का, तनयाकडे बघितलं मी, ती तिच्या नवऱ्याला सुधारवण्यासाठी त्या तारा मावशीच्या पोरासोबत म्हणजे सोमासोबत खोटं खोटं लग्न करण्याचं ढोंग हे केलं. हा, आणि मला सांग बरं आता, ती नवऱ्याला सुधारवण्यासाठी प्रयत्न करते का नाही? म्हणजे ह्याचा अर्थ तुला वाटतंय का की बाळू पाहुण्यासोबत तनया प्रेम करणार नाही, राहणार नाही म्हणून? ही इथं माहेरमध्ये होती तरी खुश नव्हती, माहिती आहे ना तुला? हं? हे बघ ऐक, आपली पोरगी जिथं खुश आहे ना तिथं आपण पण मान्य करायला पाहिजे. तिच्या संसारामध्ये ती खुश आहे, भले पैसा पाणी कमी असेल पण आपली पोरगी आनंदाने राहते ना तिथं. आणि हे बघ, गरोदर आहे आता, तू आजी होणार, मी आजोबा होणार आहे, त्यामुळं तिला जेवढं सुख भेटेल ना, सुखात आनंद होईल तेवढं तू या अक्षरशः फोन बिन करून बोलायचं असेल तर चांगलं बोलत जा, तिला टेन्शन देत जाऊ नको. तिच्या पोटात बाळ असून सनी अक्षरशः तिने लय अक्षरशः लय टेन्शनमधून गेली ती.
हे बघा तनाचे बाबा, तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का? मला एकटीला राहू दे जरा. हं? तुम्हाला भूक लागली असेल तर हाताने घ्या, गिळा, स्वयंपाक केलेला आहे मी, तसं टेन्शन घेऊ नका. हां जावा, मला जेवण करायचं नाही सांगितलं ना, मला भूक नाही आहे, मला जेवण नाही करायचं. आणि तुम्हाला जेवायचं असलं तर जेवा, नसेल जेवायचं तर तसंच राहू दे.
अगं पण दोन घास खाऊन घे, ऐक जरा. हा काय एवढं उपाशी राहून काय होणार आहे?
मी सांगितलं ना मला भूक नाहीये. मला जेव्हा भूक लागेल ना तेव्हा मी खाईल. कुणाची गरज नाहीये. मी पोटाला उपाशी मरत नाहीये. भांडणं झाली किती टेन्शन असेल तर मी पोटभर जेवत असते. तुमची तुम्ही जेवा, मला सारखं जेव जेव म्हणू नका आणि डोक्याला ताप देऊ नका. तनयाचे बाबा, तुम्ही ना अक्षरशः माझ्यासोबत आहे ना गेम खेळत बघा. मला न सांगता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सनी कंप्लेंट वापस घेतली काय तुम्ही? हा, एवढं तुमच्या बायकोला शिव्या दिल्या, तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकवलं तरी तुम्ही मला फसवताय ना. लय महागात पडणार आहे तुम्हाला. मला शब्द दिला होता की नाही नाही बाळू पाहुण्याने तुला शिव्या दिल्यावर सगळं खरं असल्यावर तुझं ऐकल म्हणून, आणि मला धोका देताय काय? बायकोला धोका देताय. बायकोपेक्षा बाहेरचीच तुम्हाला अक्षरशः गोड वाटतात काय? हं? आणि आता खोटं खोटं नाटकं करताय जेवण कर म्हणून सनी. खोटी खोटी माया लावता काय मला आणि खोटं खोटं प्रेम करता. हा, खरं प्रेम असतं तर माझं सगळं ऐकलं असतं एक ना एक शब्द.
बाळूजी, काय झालं? काय काम होतं आईचं?
काय नाही, एवढं विशेष नव्हतं. झोपली का नाही अजून तू? झोप म्हणलं होतं ना तुला गोळ्या खाऊन.
नाही अहो बाळूजी, मला झोपच येत नाहीये. मी माझ्या आईवडिलांचा विचार करत होते हो. म्हणजे आता बाबांनी तर आईला न सांगताच तुम्हाला पोलीस स्टेशनमधून बाहेर काढलं आणि आता आई बाबांसोबत भांडत असेल का काय म्हणून विचार करत होती. आणि मी आईला फोन लावला पण आई फोनच उचला नाही. 2-3 वेळेस फोन लावला पण आई फोनच उचला नाही. बाबांना फोन लावा म्हणलं पण नाही लावला. तेवढ्यात तुम्ही आलं. मला तर काहीच कळा नाही आई फोन का उचला नाही. बहुतेक आई रागाला गेली वाटतं माझ्यावर.
हे बघ तनया, तू राग मानू नको बरं का, पण हे बघ तू तशी वागली होती त्या सोमासोबत म्हणून सनी मला राग आलता, म्हणून मी फक्त तुझ्या आईला जरा थोडं रागामध्ये दिले दिले असतील 2-3 शिव्या. पण तुझ्या आईने एवढं काय गरज नव्हती ना गं पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायची. बरं ठीक आहे, आईचं पण नाव दिलं ना गं. हां, आईने काय गुन्हा केला सांग बरं. मग आईला सुद्धा काय गुन्हा नसताना जर पोलीस स्टेशनमध्ये तुझ्या आई तिच्यावर नाव देऊन कंप्लेंट करते म्हणल्यावर कसं होणार सांग बरं. तू जरा विचार कर ना की तुझी आई पण जरा चुकली नाही. तुझे बाबा चांगले देव माणूस आहे, ते माणूस का नाही, माझा सासरा देव माणूस आहे, पण तुझ्या आईचं चुकलंच ना ग जरा.
अहो बरोबर आहे बाळूजी तुमचं, पण बाळूजी तुम्ही पण तिथे जाऊन सनी नसतात शिव्या वगैरे द्यायचे माहिती आहे का? आता तुमचं पण बरोबर आहे, तुम्हाला राग येणारच की इथं नाही आणि दुसऱ्या पोरासोबत लग्न केलं, पण तरी शिव्या नव्हत्या द्यायच्या हो. कारण मग मी अपेक्षा पण केली नव्हती की तुम्ही हे पण करू शकता. पण जाऊ द्या, असा विषय निघत निघत निघला ना आपलीच भांडणं होतील. ठीक आहे, जाऊ द्या, घ्या झोपून, सकाळी लवकर उठायचंय, दवाखान्यात जायचंय मग माहित आहे ना, झोपा.
तनया, मी खरंच चुकलो माहिती आहे का. वाटलंस काय करू माहिती आहे का, उद्याच्या दवाखान्यात तुला तपासायला जायचं आहे ना, तसंच मी तुझ्या माहेरी जाऊ म्हणजे आणि तुझ्या आईची मी माफी मागतो मनापासून. ही तर माफी मागितली पण तुझी आई काही ऐकण्याचं म्हणजे ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हती. पण मनापासून बरं का की मी असं नाही वागायला पाहिजे होतं, कारण तुझ्या आईचं पण बरोबर आहे ना ग. शेवटी तुझी काळजी वाटते म्हणून तर तिला असं वाटलं ना. मुळात तर मी पसंतच नव्हतो आणि त्यातमध्ये मी असं वागलो म्हणल्यानंतर मला नाही असं वाटत की तुझ्या आईचं चुकलंय म्हणून सर. हं? मी खरंच सांगतो तनया, तुझी माफी मागतो, तुझ्या वडिलांची, सगळ्यांची. आणि तारा मावशीचं पोरगं स्वामा, ह्याची मला माफी मागायची आहे. पहिली त्याची माफी मागतो, कारण त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन एवढा तमाशा करून सुद्धा त्यांनी माझा संसार वाचवण्याचा प्रयत्न केला.
हो बाळूजी, म्हणजे सोमा भाऊजीला मी पण फोन नाही केला, काय नाही सांगितलं. आता बहुतेक सोमा भाऊजी आले असतील वाटते घरी त्यांच्या, पण आपण सकाळ भेटू सोमा भाऊजीला. मी पण फोन करून सांगितलं नाहीये की आमचे भांडणं मिटले आहेत किंवा तुमचं आणि माझं लग्न खोटं होतं हे बाळूजींना कळालंय, बाळूजींना सोडवलंय. हे बहुतेक तारा मावशीने सांगितलं असेल सगळं, पण सोमा भाऊजीने एवढी मदत केली म्हणल्यानंतर पर्सनली मला भेटून पण मला सगळं त्यांचा आभार मानावं लागेल, त्यांना खरंच म्हणजे thank you म्हणावं लागेल मला. आणि तुम्ही पण त्यांची माफी मागा. आणि तुम्ही जे बाळूजी वागलं ते इथनं पुढं असं वागू नकास, खूप चुकीचं वागलं तेवढं लक्षात ठेवा.
तनया, मी तुझ्यासाठी काय पण करेल आता, पण प्लीज मला मला असं सोडून जाऊ नको. आणि मला सुधरवण्यासाठी दुसऱ्या माणसासोबत जास्त बोलू पण नको आणि लग्नाचा विषय तर नाहीच नाही, खरं सांगतो.
बाळूजी, मला माहीत आहे, मी दुसऱ्या पोरांसोबत किंवा दुसऱ्या माणसांसोबत साधी बोलली तरी तुम्हाला खूप त्रास होतो. मग मी सोमा भाऊजीसोबत लग्न केलं म्हणल्यावर किती त्रास झाला असेल मी समजू शकते. मग बाळूजी, जसं तुम्हाला त्रास होतो, तुम्ही सारखं शालेनी शालेनी करत होतात, माझा विचार केला का तेव्हा? सांगा बरं मला किती त्रास होत असेल, तनयाला कसं वाटत असेल म्हणून.
हो तनया, मी असा विचारच नाही केला. आणि तुझ्या पोटात बाळ बाळ आपलं वाढत असताना मी तुला त्रास दिलाय. मी आहे ना अक्षरशः मी लय लय पाप केलं बघ, लय तुझ्यासोबत लय चुकीचं वागलोय मी, लय चुकीचं.
जाऊ दे ना बाळूजी, आता सोडा हा विषय, हं? झोप आपलं गपचूप, आपल्याला उद्याच्याला जायचंय, हं? नका विषय काढू आता हे.